नमस्कार, नीता सातपुते चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे जन्माष्टमी स्पेशल कृष्णाच्या आवडीचे लाडू बनवणार आहे आणि तेही मस्त असे मऊ लुसलुशीत. आणि तुम्ही जर का माझ्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जन्माष्टमी स्पेशल लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी एक वाटी खजूर घेतलेले आहे. ह्या खजूरच्या बिया व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तसंच एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि इथं थोडासा डिंक घेतलेला आहे. तसंच इथं मी अर्धी वाटी बदाम घेतलेला आहे आणि इथं थोडेफार पिस्तेसुद्धा घेतलेले आहेत. आणि हे प्रमाण ना लाडू बनवताना तुम्ही जर का एकाच वाटीने सगळं परफेक्ट मापून घेतलं तर तुमचेसुद्धा लाडू अगदी कुठेही बिघडणार नाहीत, एकदम परफेक्ट असे बनून तयार होतील. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. तर आता आपल्याला सर्वात पहिले शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे मीडियम गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे मी व्यवस्थित असे दोन मिनिटभर भाजून घेतले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण लगेचच ही डाळसुद्धा फुटाण्याची थोडीशी भाजून घेऊया. तर ही चण्याची डाळसुद्धा मी दोन मिनिटभर व्यवस्थित अशी भाजून घेतली, ती सुद्धा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तसंच आता आपण एक खोब खोबरं जे खिसलं होतं ते सुद्धा आता दोन मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेऊया. तर इथं ना मी या खोबऱ्याची एक वाटी खिसून घेतली होती. जर का तुम्ही डायरेक्टली दुकानातून खोबऱ्याचा खिस विकत आणला तरीसुद्धा चालेल. तर आता मी हे खोबरंसुद्धा व्यवस्थित असं दोन मिनिटभर ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर खोबरं काढून घेतल्यानंतर आता आपण ह्या कढईमध्ये हे तूप जे अर्धी वाटी घेतलं होतं ते सुद्धा आता आपण ॲड करूया. तर आता याच तुपामध्ये आपण अर्धी वाटी बदाम घेतलं होतं ते थोडंसं भाजून घेऊया. तर हे बदामसुद्धा व्यवस्थित असं मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर आता हे बदामसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता हा डिंकसुद्धा याच्यामध्ये आपण ह्याच तुपामध्ये थोडासा फ्राय करून घेऊया. तर हा तुपात टाकल्यानंतर मस्त असा डिंक फुलला का तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता इथं या राहिलेल्या तुपामध्ये आपण इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं थोडंसं भाजून घेऊया. तर हे गव्हाचं पीठ जे आहे ना हे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे. तर या गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही थोडेसे एक वाटीवर पोहे घेतले तरीसुद्धा चालतील.
असं तर सर्व लोक गोकुळाष्टमीला सुंटवडा वगैरे बनवतात, पण मी म्हणलं ह्यावेळेस थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हणून मी इथं लाडू बनवण्याची तयारी केली आहे. तर हे गव्हाचं पीठसुद्धा मी व्यवस्थित असं या तुपामध्ये दोन ते तीन मिनिट परतवून घेतलं. तर आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता ही सगळं साहित्य मी व्यवस्थित असं भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर आता हे सगळं जे साहित्य आहे ना ते असं थोडं थोडं करून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. तर इथं मी शेंगदाणा थोडं, खोबरं थोडं, बदाम थोडं, डिंक थोडा आणि ही फुटाणा डाळ थोडी ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण हे सगळंच एका मिक्सरमध्ये बसणार नाही, त्यामुळे मी इथं आता सध्या तरी थोडंसंच मिश्रण घे घेतलं आहे आणि हे थोडंसं आपण आबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी इथं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. जास्तीचं बारीक केलेलं नाही, थोडंसं आबडधोबड ठेवलेलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता इथं मी हे उरलेले मिश्रणसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं, तसंच हे पीठसुद्धा याच्यामध्ये ॲड करून आणि हा गूळसुद्धा याच्यामध्येच ॲड करून मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊ. हे सुद्धा मी व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथं मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही खजूर मी ॲड करणार आहे, कारण मोठ्या भांड्यामध्ये ही खजूर व्यवस्थित आपल्याला बारीक करता येत नाही, त्यामुळे मी इथं मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर केला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे. तर इथं जे हे सगळं वाटण घेतलं होतं आपण वाटून, त्यातलंच थोडंसं याच्यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे ही खजूर जी आहे ती व्यवस्थित अशी बारीक होईल. नाहीतर डायरेक्टच खजूर फक्त बारीक करायला घेतलं तर एकदम चिकट अशी होईल. आणि मिक्सर आपल्याला ना थोडं बंद चालू बंद चालू करून असं फिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, ही खजूरसुद्धा ह्या छोट्या भांड्यामध्ये मी मस्त अशी व्यवस्थित आबडधोबड करून घेतलेली आहे. तर आता हे सगळे जिन्नस मी व्यवस्थित असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि बारीक करताना मी थोडेसे तुम्ही बघू शकता आबडधोबडच केलेले आहे, जास्त पिटाळ आपल्याला करायचं नाही. हे सगळं मिश्रण थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथं मी थोडे पिस्ते घेतले होते, ते थोडेसे ह्या खलबत्त्यामध्ये टाकून थोडेसे आबडधोबड करून घेऊया. जर का तुमच्याकडे पिस्ते नसतील तर तुम्ही या पिस्त्याच्या ऐवजी बदामसुद्धा घेऊ शकता किंवा काजूसुद्धा घेतले तरी चालतील. तर मी इथे पिस्ते घेतलेले आहेत. तर हे खलबत्त्यातून आता या एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेतले. तर आता हे मिश्रण जे आहे ते थोडं थोडं असं हातावरती घेऊन मस्त असा हा लाडू आपण वळून घेऊया. तर हा लाडू बनवताना तुम्हाला केवढी साईज पाहिजे, छोटी पाहिजे या मोठी पाहिजे ते तुमच्या अंदाजानुसार करू शकता. तर इथं मी जास्त छोटाही नाही आणि मोठाही नाही, मीडियम आकाराचा लाडू बनवलेला आहे. आणि लाडू थोडा बांधत आला का इथं मी थोडासा पिस्ता घेतलेला आहे, नंतर अजून थोडासा या लाडूला असा प्रेस करून घेऊया.
तर हे पहा, अशा पद्धतीने हा लाडू मी बनवून घेतला. आता हा लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. तर हे लाडू बनवता आपल्याला लाडू बनवताना पाक वगैरे बनवायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण तूप घातलं होतं, तसंच थोडी खजूर घातली होती आणि त्यामुळे त्याचाच हा ओलसरपणा आलेला आहे. तर हे लाडू ना पाक न बनवता अक्षरशः एका हाताने सुद्धा हे पहा तुम्ही बघू शकता मस्त असे बांधता येतात. आणि हे लाडू ना दिसायलाच छान नाही तर खायला सुद्धा खूप पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा बनवून नक्कीच ट्राय करा. तर इथे तुम्ही बघू शकता हा लाडू मी एका हाताने सुद्धा मस्त असा व्यवस्थित गोल बनवून घेतला. तर इथे मी अशाच पद्धतीने हा दुसरा लाडू सुद्धा बनवून घेतला. तर ही लाडू बनवण्याची पद्धत ना खरंच एकदम साधी सोपी आहे, अगदी सहजपणे कोणीही बनवू शकेल अशी ही लाडूची रेसिपी आहे. तर इथं मी हे सगळे लाडू व्यवस्थित असे एकसारखे मस्त असे बनवून घेतले. तर हे लाडू ना बनवण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. हे लाडू मी फक्त दहा मिनिटामध्ये बनवलेले आहेत. दिसायला तर तुम्ही बघू शकता खूपच छान सुंदर आणि सुरेख असे दिसत आहेत. तरी दिसायला छान नाही तर खायला सुद्धा तेवढेच आतून मऊ लुसलुशीत आणि क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत आणि तेवढेच पौष्टिक सुद्धा आहेत. तुम्ही इथं बघू शकता. तर तुम्हाला मी इथं आता एक लाडू फोडून दाखवते. हे पहा अशा पद्धतीने. तर तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला अशा पद्धतीने लाडू बनवून एकदा नक्कीच ट्राय करा आणि ते कसे बनले आहेत कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.